साहेब, आज किती दिवस झालं विक्रम पाटील उपोषणाला बसतो? पाचवा दिवस. त्याचं काय बरं वाईट झालं तर त्याला कोण तुम्ही जबाबदार आहे काय सांगा? पोलीस प्रशासन जबाबदार घेणार काय? आम्ही जातो घरला. तुम्ही जबाबदार घेताय काय सांगा साहेब?
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. रत्नागिरी नागपूर महामार्गातील शेतजमिनी जाणाऱ्या शेतकऱ्यांना चौपट मोबदला द्या व कृष्णा नदीवरील होणाऱ्या नवीन पुलामुळे उमळवाड, कोथळी, सांगली शहर, धामणी, समडोळी, कवठेपिराण, सांगलवाडी, हरिपूर, दानोळी, कवठेसार, हिंगणगाव, कुंभोज, दुधगाव, सावळवाडी, माळवाडी, केणी ते खोची या गावांनाही पुलाच्या भरावामुळे महापुराचा त्रास होणार आहे. कृष्णा नदीवर फक्त 6 पिलरचा पूल प्रस्तावित केला असून बाकी 3 किलोमीटर भराव होणार आहे. नागपूर रत्नागिरी महामार्गाच्या जमीन संपादन आणि कृष्णा नदीवर बांधण्यात येणाऱ्या महामार्गाविरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून कोल्हापूरच्या उदगाव या ठिकाणी सांगली कोल्हापूर महामार्गावर रास्ता रोको करण्याचा प्रयत्न करण्यात आला.
ताब्यात घेताना पाहायला मिळत आहेत. तर सगळ्यांची मागणी एकच आहे की आम्हाला कुठल्या पद्धतीनं.
स्वाभिमानी शेतकरी कार्यकर्त्यांसह महिला कार्यकर्त्यांनी रस्त्यावर ठाण मांडण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी बळाचा वापर करत स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांसह महिला आंदोलकांना ताब्यात घेतले आहे. नागपूर रत्नागिरी महामार्गासाठी संपादित करणाऱ्या जमिनीचा चौपट मोबदला द्यावा आणि कृष्णा नदीवर बांधण्यात येणाऱ्या पुलाचे पिलर वाढवण्यात यावे या मागणीसाठी Raju Shettyंनी सांगली कोल्हापूर महामार्ग बेमुदत रोखण्याचा इशारा दिला होता. परंतु सकाळी raju shetty यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यामुळे रास्ता रोको होणार की नाही असा प्रश्न निर्माण झाला होता. मात्र स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सांगली कोल्हापूर महामार्गावर उदगाव येथे रास्ता रोको करण्याचा प्रयत्न केला. हा प्रयत्न पोलिसांनी मोडीत काढला. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर पोलिसांकडून raju shetty यांना त्यांच्या शिरोळे येथील राहत्या घरातून ताब्यात घेण्यात आलेले आहे आणि त्यांना कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयामध्ये हजर करण्यात येणार आहे. मात्र कोणत्याही परिस्थितीत रास्ता रोको करणार अशी भूमिका स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून व्यक्त केली जात आहे.